वातावरण ढगाळ झालेलं आहे. आता ह्या वातावरणामध्ये द्राक्ष बागायतदारांनी काय काळजी घेतली पाहिजे? महत्त्वाचं म्हणजे भुरीचा अटॅक वाढू शकतो. ज्या ठिकाणी कव्हरेज नाही आहे तिथं शंभर टक्के भुरीची लागण होऊ शकते. ज्या ठिकाणी तुम्ही डावणीसाठी चारशे लिटर पाणी स्प्रे करताय तिथं तुम्ही भुरीसाठी पाचशे लिटरपर्यंत फवारणी करावी. ज्या ठिकाणी मणी धरलेले असतील तिथं तुम्ही ए टी आरचा वापर करा. त्यानंतर डेन्स कॅनोपी होऊ शकते, म्हणजे ढगाळ वातावरणामध्ये नायट्रोजन वाढू शकतो. ज्या ठिकाणी नायट्रोजन एक्सेस होईल तिथं ममिफिकेशन, त्यानंतर मनी पिचके पडणे, गर न भरणे या छोट्या छोट्या गोष्टींचा इश्यू होऊ शकतो. या ठिकाणी तुम्हाला आपलं बेचाळीस सत्तेचाळीस एकरी तीन किलो किंवा पी बूस्टर, ज्या ठिकाणी फॉस्फरसच्या लेवल कमी आहे तिथं तुम्हाला फॉस्फरस वाढवणं गरजेचं राहील. ज्या फॉस्फरस आणि पोटॅश हे जर एकत्रित राहिलं तर साहजिकच पोटॅशची लेवल हाय राहील तर भुर भुरी येणार नाही आहे, आणि फॉस्फरसची लेवल चांगली राहिली तर तुमच्या मण्यांमध्ये गर भरणार आहे. दु दुसरा महत्त्वाचा एक मुद्दा असा की भुरीसाठी तुम्ही जे आपलं स्प्रेइंगचं जे टाईम ऑफ इंटरवल आहे ते कमी करा. म्हणजे जे आठव्या दिवशी देते सहाव्या दिवशी देण्याचा प्रयत्न करा. आणि या सहाव्या सहा दिवसांच्या दरम्यान तुम्हाला Ampelomyces, liquid P B C sulphur किंवा आपलं फायटिन दोनशे लिटरसाठी पाचशे ग्रॅम यांचा स्प्रे घेणं गरजेचं राहील, जेणेकरून भुरीचा अटॅक होणार नाही. आता दुसरा मुद्दा असा की ह्या वातावरणामध्ये पिटिओल करून जर नायट्रोजन जर एक्सेस असेल तर तुम्हाला नायट्रोजनच्या ग्रेड बंद करणं अनिवार्य राहील. नायट्रोजन जेवढं तुम्ही कमी राहून द्याल, म्हणजे डायरेक्टच बंद नाही करायचं, पण थोडं थोडं होईना नायट्रोजन राहू द्या. एक्सेसिव्ह नायट्रोजन राहिला तर साहजिकच अमोनिकल नायट्रोजन वाढणारे, नायट्रेट नायट्रोजन याचं डायजेशन प्रोटीनमध्ये कन्वर्ट न झाल्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. काडी पिकणं, घडांच्या देठापाशी गाठी तयार होणं, या छोट्या छोट्या गोष्टी होऊ शकतात. आणि याचा सगळा जो इम्पॅक्ट पडेल हा हार्वेस्टिंगला पडणार आहे की जिथं लो क्वालिटी बंचेस तयार होणार आहे. त्यानंतर किपिंग क्वालिटी राहणार नाही, साहजिकच वजन भेटणार नाही, रा मनी पिचके होतील, हे प्रॉब्लेम सध्या तरी होतील. म्हणून ह्या वातावरणामध्ये या छोट्या छोट्या काळजी घेणं गरजेचं राहील. अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. धन्यवाद.